हरिओम नमस्कार, मी रुपाली RupaliFashion तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी टॉप तुम्हाला कसा कटिंग करायचा ते सांगणार आहे. तर इथे मी जो टॉप आहे त्याची मी छतीची घडी काढलेली आहे. अशा पद्धतीने घडी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला चार पदरी कापड घ्यायचा आहे. इथे बघू शकता जशी आपली छतीचा जो घेर आहे तो घ्यायचा आहे. तर हा चौतीस साईजचं हे आहे. पुढं कापड मी बघितलेलं आहे बाहीला राहते का, जे जेणेकरून तिला बाही कोपऱ्यापर्यंत बाही हवी आहे कस्टमरला, तर मी ते बघितलेलं आहे. तर मी ते घडी घालून घेतलेले आहे चौतीस साईजची. चौतीस साईजमध्ये आपल्याला दीड इंच वाढवायचं आहे कापड. दीड वाढवू शकता किंवा दोन इंचही तुम्ही वाढवू शकता. तर पहिल्यांदा आपल्याला इथे पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने. त्यानंतर ही ही साईड जी आहे इथे मी रेष आखलेली आहे, त्या साईडला आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे सहा इंचाचं. त्यानंतर इथे मुंडाही आपल्याला सहा इंच घ्यायचा आहे. त्यानंतर मेन जी आपली छतीचा घेर आहे त्यात अधिक आपल्याला दीड करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने रेष मारून इथे आपल्याला आपला इथं दोन्हीही भाग निघणार आहेत, पुढील भाग निघणार आहे, मागील भाग निघणार आहे टॉपमधला. तर मी इथे दीड इंचावरती आणि एक इंचावरती मार्जिन करून घेतलेले आहे मुंड्याच्या आकारामध्ये. तशाच पद्धतीने तुम्हाला पण घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला कमर उंची घ्यायची आहे, सीट उंची घ्यायची आहे. अशा पद्धतीने टेप लावून तर सीट उंची हिची साडे एकवी साडे वीस होती आणि कमर उंची मी तिला तेरा ठेवलेली आहे. त्यानंतर कमर घेर आपल्याला छतीच्या घेरापेक्षा कमी ठेवायचा आहे, घ्यायचा आहे. परत सीट घेर आहे तो आपल्याला इथे दहा घ्यायचा आहे. सीट घेरचा पण आपल्याला चौथा काढून त्यामध्ये अधिक एक इंच करायचा आहे आणि कमर घेरमध्ये अर्धा इंच कमी करायचा आहे. आणि अशा पद्धतीने क्रॉसिंगमध्ये आखून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. त्यानंतर आपल्याला खालचे कट घेर जे आहेत ते मी इथे एक इंचाने एक्स्ट्रा ठेवलेले आहेत आणि डायरेक्ट असेच थेट, तुम्हाला थेट हवे असतील तर तुम्ही डायरेक्ट जे सीट घेर असतो तिथून डायरेक्ट कट मारायचा, थेटमध्ये आखून घ्यायचं. मी जसं आता इथं आखून घेतले. आणि इकडल्या साईडला मी काही गळे कटिंग नाही केलेले, कारण आपले इथे पुढील भाग आणि मागील भाग वेगवेगळा येणार आहे. साईडला करून आपल्याला आपण गळे कटिंग आहे ते मी डायरेक्ट टीचिंगच्या वेळेला तुम्हाला दाखवणार आहे. आपला तोही व्हिडिओ येणार आहे नंतर. तर मी आज इथे फक्त कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे, फक्त टॉप कटिंगचा आहे व्हिडिओ.
पॅन्टेचा नाही दाखवत मी इथे. तर इकडल्या साईडून खालवरती झालं होतं ते मी धागे कटिंग करून घेतलेले आहेत. तुम्ही पण बघू शकता तशा पद्धतीने तुम्हाला पण धागे कट करायचे आहेत. आणि इथे मी जसं आखलं होतं तसं तसं मी इथे कट देत आहे, तसं तसं तुम्हालाही कट करून घ्यायचं आहे कापड. आणि जो मेन मुंड्यामध्ये मी दीड आकाराचा आकार दिलेला आहे तो आधी करते आपल्याला कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. पहिल्या आकारावरून कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथे काढून घ्यायचं. बघू शकता मी कशा पद्धतीने कट केले त्या पद्धतीने तुम्हाला पण कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे सीट जी उंची असते आपली तिथे आपल्याला थोडासा कट मारून घ्यायचा, जेणेकरून काय होतं फिटिंगच्या वेळेला आपल्याला इथेपर्यंत फिटिंग करता यावं त्यासाठी कट मारून घ्यायचं आहे. तर इथे मुंड्यामध्ये आकार व्यवस्थित कट झाला नव्हता, तर मी परत एकदा तिथं लायनिंगमध्ये जी रेष होती तिथं कट दिलेला आहे, खालतीवरती झालेलं होतं म्हणून. त्यानंतर इथे बघू शकता मी इथे अर्धा इंचाने कमी ठेवायचं आहे आपल्याला पुढील भाग, तर मी अर्धा इंचाने सेप देत आहे. तर तुम्हालाही अशाच पद्धतीने सेप देऊन घ्यायचा आहे. नंतर इथे नंतर इथे मी तुम्हाला बाही कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. इथं आपला पुढील भाग आणि मागील भाग कटिंग झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हालाही कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी तिला बाहीची कटिंग दाखवणार आहे, ती फुगा बाही असणार आहे. तर बघू शकता इथे कोपऱ्यापर्यंत तिनं बाही ठेवायला सांगितली होती. तर इथे पण आपल्याला चार पदरी कापड म्हणजे घडी घातल्यानंतर चार पदरी झालं पाहिजे आणि घडी कुठली बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. आणि बाहीची उंची जी आहे ती टाकायची आहे. तर तिला दहा बाही पाहिजे होती, दहाची उंचीची, तर मी उंची घेतलेली आहे बाहीची. तर इथे मी आखून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपली नेहमीची बाही असते तीच कट करायची आहे. तर मी इथे आधीकरती साडेनऊ घेतलं होतं, कारण आपली इकडली बाही जी उंची आहे ती वाढणार आहे. आणि इथे मी आकार दिलेला आहे बाहीचा. त्यानंतर इथे आपलं जे दंडघेर असतो तिथं आपण काय करायचं आहे, अधिक दीड इंच वाढवायचा आहे आणि मेन बाही आहे ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे साडेतीन उंची इकडं माझी कापड एवढंच होतं, नाहीतर चार इंच जरी घेतलं तरी चालतं, पप छान पडतो बाहीचा. त्यासाठी मी इथे हे करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एक इंचावरून अशा पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. त्यानंतर मी इथे कटिंग करत आहे. जसा वरती मी शेप दिलेला आहे गोल आकारामध्ये तसंच तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. ह्या बाहीमध्ये मी उंची वाढवलेली नाही आहे, कारण खालच्या बाजूला तिला काळ्या कपड्याची बॉर्डर बॉर्डर हवी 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 आहे, जेणेकरून शनी डिझाईन टाईपमध्ये दिसल. मी ज्यावेळेला तुम्हाला teaching करेल त्यावेळेला दाखवल. त्या इथे पण आपल्याला बाहीला छोटासा कट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला इथे प्लेटा पाडता येतील. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.